वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुणतुण्याचा, डपावर थाप तुणतुण्याचा, डपावर थाप तुणतुण्याचा, डपावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा मान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा मान. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 जी.
मंडळी, साल होतं 1660. ज्या लाल महालात छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलं, तोच लाल महाल काबीज करून औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान त्या लाल महालाला नागासारखा विळखा घालून बसला होता. ज्या पुण्यभूमीवर शिवरायांनी सोन्याचा नांगर फिरवला होता, त्याच पुण्यावर वरवंटा फिरवण्याचं स्वप्न शाहिस्ते खान बघत होता. कारण त्याच वेळी स्वराज्याचे धनी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले होते. म्हणूनच खानाचं फावलं होतं. लाल महालात बसलेल्या शाहिस्ते खानाला रोखण्यासाठी, पुण्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आणि लाल महाल मुक्त करण्यासाठी शिवरायांना सिद्धीच्या वेढ्यातून बाहेर पडणं फार गरजेचं होतं. एकीकडे शिवाजी राजे, बाजीप्रभू आणि 600 बांदल मावळे पन्हाळ्यावरून निसटण्याचा बेत आखू लागले, तर दुसरीकडे शाहिस्ते खानाची नजर स्वराज्याची राजधानी असलेल्या राजगडावरती पडली. त्याने आपले सैन्य राजगडाच्या दिशेने पाठवले, पण त्याला हे माहित नव्हतं की राजगडावर तर प्रत्यक्ष जगदंबाच उभी होती.
आऊसाहेब, आदेश द्या फक्त. आता चालून जातो गनिमावर.
होय, दिसल तिथं गनिम कापा, मोर्चे बांधा आणि तोफा तयार ठेवा. इशारा केला की बार काढा. तोफांचा आवाज पार त्या शाहिस्त्यापर्यंत गेला पाहिजे.
आलं होतं राजगड घ्यायला, इथं प्रत्यक्ष जगदंब बसली म्हणाव.
रावसाहेब, ही माकडं पुण्यांदा येणार बघा, यांचा काहीतरी बंदोबस्त करा पाहिजे.
शिवबा पन्हाळ्यावर अडकले म्हणून फावलंय त्या खानाचं. आई जगदंबे, आमच्या शिवबांना लवकर या संकटातून सोडव ग बाई, लवकर या संकटातून सोडव. जगदंब जगदंब जगदंब.
आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळदे. आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळदे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आळवी, लेक सुनाची अखेरची तू आस आज माऊली. समजांना मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. अंबाबाईचा उधा उदा. युद्ध संगरी चौक रंगला रगाता सुदाचा, तुझ्या समोरी बोकड कापू 32 दाताचा. ए युद्ध संगरी चौक रंगला रगाता सुदाचा, तुझ्या समोरी बोकड कापू 32 दाताचा. ढाली आणि तलवारीचा सांभाळ कडकडू दे अंबाबाई, ढाली आणि तलवारीचा सांभाळ कडकडू दे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, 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 ग अंबाबाई निर्दाळून खळदे.
आऊसाहेब,
शिवबा, शिवबा.
आऊसाहेब.
हार कर वापस क्यों आए? हार कर वापस आए, हार कर वापस, हार वापस क्यों आए? हारे हुए लोग हमारे लिए मुर्दों जैसे हैं। हमारा नाम शास्ता खान है. शास्ता का मतलब शाह की सल्तनत जिसके दम पर चलती है वो. और तुम लोग शिकस्त खा के मुंह उठाए हमारे सामने चले आते हो. इतना असला, इतनी फौज, इतने सुरमा सरदार होने के बावजूद सिवा के लोग हमारे सामने झुकते ही नहीं है. क्यों? चाकन का छोटा सा किला, छोटा सा किला हासिल करने के लिए 55 दिन लगे और उसे हासिल करने के लिए खुद हमें मैदान जंग में उतरना पड़ा. क्यों? और अब राजगढ़ एक औरत से शिकस्त खाकर हमारे लोग भागते हैं. थोड़ी सी भी शर्म हया नहीं है आप में. लाहौल
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन वो शिवाजी के लोग पहाड़ से छुप के हमला करते हैं.
सिवा के पहाड़ जीतना मुश्किल है तो क्या हुआ, हम समंदर तो जीत सकते हैं. गौरतलब खान.
जी हुजूर.
हम तुम्हारे करतब जानते हैं. कोंकण पर कब्जा करने की जिम्मेदारी तुम्हारी.
शुक्रिया हुजूर, आप बेफिक्र रहिए. कोकण पे कब्जा कोई मुश्किल बात नहीं. पूरा कोकण मसल कर आपके कदमों में रख देंगे हुजूर.
अल्लाह अकबर, दीन दीन, अल्लाह अकबर, दीन दीन.
बहुत खूब. <laughs> सुभान अल्लाह, बहुत खूब. <laughs> यह मुहिम फतेह होनी ही चाहिए किसी भी हालत में.
शिवबा, 3 वर्ष झाले तो खान लाल महालात ठाण मांडून बसलाय. दिवसागणिक काही ना काही वाईट खबर येतच आहे. लोकांना दहशत बसावी म्हणून खान काही ना काही कुरापात्या करतोय आणि म्हणूनच आम्ही शाहिस्त्याच्या मार्गावर बहिर्जींना पाठवलंय.
वय राज, फार इस्कोट केलाय त्या खानानं. कोणतरी नामदार खान सरदार नेमलाय म्हण. माणूस नाही शैतान आहे शैतान. माणसं जित्ती जाळून मारली होते ना.
त्याच्या पापांचे हिशोब त्याला चुकवावेच लागतील.
मुजरा राज.
या बहिर्जी, खानाची काय खबर?
राज, उद्याच्याला कारतलब खान 20,000ची फौज घेऊन उंबरखिंडीतून खाली कोकणात उतरतोय.
तानाजीराव यांच्या पापांचा हिशोब करायची वेळ आली आहे. उद्या त्या कारतलब खानाला सह्याद्रीचं पाणी पाजूयात.
मंडळी, उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघालेल्या कारतलब खानाला मावळ्यांनी उंबरखिंडीच्या दरीत गनिमी कावा करून पूर्ण पराभूत केले आणि म्हणूनच जीवाच्या भीतीने कारतलब खान शिवाजी राजांना शरण आला.
कारतलब खान उजबेगी, बोला.
गलती हो गई हुजूर, आपके मुल्क में हमने बदतमीजी की, इसका हमें बेहद अफसोस है हुजूर, बेहद अफसोस है हुजूर.
ए राज म्हण, राज. हा.
राजू,
हा.
हम पे रहम कीजिए राजा जी, हमें जिंदा यहां से जाने दीजिए राजा जी.
आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघताना हा विचार करायला हवा होता कारतलब खान.
भूल हो गई राजा जी, भूल हो गई, हमें धन से जाने दीजिए, दोबारा ऐसी गलती नहीं करेंगे राजा जी, हमें जाने दीजिए.
शरण आलेल्याला मरण नाही हे आमचे संस्कार आहेत. आपके पास जो भी रसद, खजाना, गोला बारूद है वो बतौर नजराना पेश कीजिए और दोबारा हमारे मुल्क में घुसने की कोशिश मत कीजिए.
राज पर.
तानाजीराव, यांच्याकडून इतकी खंडणी वसूल करा, इतकी खंडणी वसूल करा की मागच्या 6 मासात मावळात यांनी जितकी गावं जाळली त्याची आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झालीच पाहिजे. नुकसान भरपाई झाली तरच यांना सोडून द्या.
हुजूर, कारतलब खान शिवाजी से हार कर वापस आ रहे हैं.
लानत है कारतलब खान, लानत है. आपके पास इतना सब कुछ था, फिर भी हार कर चले आए. कुछ बोलते क्यों नहीं?
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन मैंने इनको कहा था पहाड़ों से जाना खतरों से खाली नहीं है. शिवाजी और उसके लोग, उन लोगों के लिए ये सह्याद्री का जंगल ही उनकी ताकत है. वहां जाओगे तो वापस नहीं आओगे. हुजूर, वो मराठे मैदान में उतरते हैं तो जीतने के लिए ही उतरते हैं. कहां से भी, किधर से भी आ सकते हैं. माफ करना हुजूर, लेकिन हमें तो डर है कि शिवाजी कहीं यहां ना आ जाए.
क्या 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 हुआ?
कुछ नहीं हुजूर, हवा है.
मुझे लगा सिवा है. कर लिया.
मुजरादानी, त्या कारतब्याला जिवंत सोडल्यानं खान लय घाबरलाय बघा. अक्षी हवा जरी आली तरी तुम्हीच हाय अशी धास्ती बसली आहे त्याला.
<laughs> आम्ही याच संधीची वाट पाहत होतो. एकदा का शत्रू खचला की त्याला मुळापासून उखडून टाकणं सोपं जातं. याच संधीचा पुरेपूर फायदा घेत आपण उद्या मध्यरात्री लाल महालात घुसायचं आणि खानाला कापायचं. तुम्ही मुख्य प्रवेशद्वार सांभाळा आणि गनिम उठलाच तर इशारत करा. आम्ही आत खानाकडे बघू. आता पुरे झालं बुद्धिबळ, आता रक्ताची रंगपंचमी. हर हर.
नामदार खान, पहरे सख्त करो. हाँ, शिवा को उसके लोगों के सर कलम करके जवाब में भेज दो. हाँ, और याद रखना, पहरे सख्त करो. हाँ.
अरे रुको, कौन है वहां? अरे अरे बताओ कौन है?
या अल्लाह, ये दुश्मन कहां से आया? अरे कौन है उधर? कौन है तू?
अरे रुद्राच्या तांडवाला, झंझावाती वादळाला आणि सह्याद्रीच्या वाघाला सांगायची गरज नसते की तो कोण आहे.
शिवाजी.
स्वतःच्या मृत्यूची ओळख पटली म्हणायची तुला. तूच ना तो शाहिस्ते खान.
हम ही है मिर्जा आमिर उल उमरा, हैबत जंग नवाब शाहिस्ते खान अबू तालिब, आलमगीर औरंगजेब के मामूजान. <laughs>
औरंगजेबाच्या कृपेनं मस्तावलेला रान रेडा, आम्ही तुला चांगलाच ओळखतो. माझ्या आया बहिणींची आबरू लुटणारा तू, इथल्या रयतेला छळणारा तू, इथल्या गोर गरिबांची पिकं उद्ध्वस्त करणारा तू, देवळातल्या मूर्ती फोडणारा तू, धर्मभ्रष्ट करणारा तू, शाहिस्त्या, शिवाजी तुला सोडणार नाही.
मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या धाडसी हल्ल्यानंतर 3 वर्ष पुण्यात तळ ठोकून बसलेला शाहिस्ते खान अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून पळून गेला आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात प्रवेश केला.
हर हर महादेव, हर हर महादेव.
ध्यानात ठेवा स्वराज्याच्या लेकरांनो, जो स्व विसरतो त्याला परकेपणा गिळून टाकतो. लाल महालात शत्रू शिरला कारण त्याला वाटलं ही भूमी त्याच्या तलवारीसाठी खुली आहे. पण त्याला काय ठाऊक होतं, ही फक्त पुण्यनगरी नव्हे, ही स्वराज्याची नगरी आहे. स्वभूमी म्हणजे केवळ माती नव्हे, ती आई असते. स्वभाषा म्हणजे केवळ शब्द नव्हे, तो आत्मा असतो. जर आपणच आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा तिरस्कार करू लागलो तर परके त्यावर हक्क सांगतील आणि आपली ओळखच पुसून टाकतील. म्हणूनच माझं तुम्हा सर्वांना आवाहन आहे, स्व जपा, स्वाभिमान राखा, स्वसंस्कृतीची मशाल विझू देऊ नका. आम्ही तलवारी उचलून जे स्वराज्य मिळवलं ते तुम्ही मिटवून टाकू नका. ही भूमी अनेकांच्या बलिदानानं पावन झाली आहे आणि आपल्या मातृभाषेचा प्रत्येक शब्द हा त्या हुतात्म्यांचं प्रतीक आहे. माझ्या लेकरांनो, त्याचं संरक्षण करा, त्याचा सन्मान करा. जय भवानी.
देखाव्याचे दिग्दर्शन मनीष सुरेश शिंदे. सादरीकरण हिंद चित्र प्रॉडक्शन, पुणे. आलेल्या सर्व गणेश भक्तांना.